आताशी पोहोचलो आम्ही शेगावमध्ये, पार्किंगमध्ये आलो. आता गाडी लावते भाऊ.
शेगावसारखं पार्किंगचं बी नाही.
हा.
इथं सगळ्यात
अहो, काहीतरी सावली पावत आहे इथं. चला इकडे बरं.
मम्मी, मम्मी, ते जेवण करत का त्या
उन्हाचे बसलो आम्ही आता इथं सावलीमध्ये. आताशी पोहोचलो ना, सगळेजण बसले. ती ट्रेन पा रे. ए भैया, ट्रेन पा, ट्रेन पा तिथं मालगाडी, ती पाय मालगाडी. करू हा. याच्यात मस्त नसता करत बाळा, पार्किंग मध्ये आहे आपण. ए असे हा?
गिरणं गिरणं झालं.
आता आलो आम्ही गाड्याच्या ह्याच्यात. आता चाललो हा. मंदिराकडे जाण्याचा मार्ग.
तुला जायचं का?
हा. हा हा, चाललो आपण सगळेजण, आहे की नाही? मस्त वाटू राहिलं इथं हा? गजानन महाराजच्या मंदिरात येऊन.
त्रिशा.
गाडा आमचा लोळू पळून गेली.
मस्त.
मस्त येतं शेगाव मध्ये. हा, लागतच काय पण जाऊ दे, माहिती का, डोक्याला ताणच नको देऊ.
मला लावायचं नव्हतं पण.
हं? तुला किती?
मला लावायचं नव्हतं.
तुला लावायचं नव्हता काहून? चांगला आहे ना टीका, मस्त दिसतो ना बाळा. हा, लावायलाच पाहिजे. हा.
वेद्याला किती मस्त दिसत येते.
हा.
तिथे इतके गोड राहतात ते जात.
आपण घेऊ ना.
सगळे थांबलो आम्ही इथं, आहे की नाही? एवढं लंब झालं की त्याची काय हात नाही का? काय रे?
अशी चांगली पाहिजे.
नकली.